आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पण पुन्हा एकदा भारत देशात बनवू हिंदुस्थान.
कोल्हापूरच्या या मातीनं आजवर अनेक धडाडीचे नेते दिले. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याला हादरवून सोडणारे बुलंद आवाज दिले. अन्यायाचं तख्त भेदणारी मजबूत मनगट दिली. या परंपरेत आता आणखी एक नाव मोठ्या स्वाभिमानानं घ्यावं लागेल, ते शिवसेनेचे लढाऊ नेते, भगव्या वादळाचे झुंजार शिलेदार आमदार राजेश क्षीरसागर यांचं.
माझा भगवा, माझी हिम्मत, माझी पावर, माझी शान, माझे इमान, माझे फ्युचर. ताबेदारी नको ऐऱ्या गैऱ्यांची, दादागिरी नको अर्ध्या हळकुंडांची. ताबेदारी नको ऐऱ्या गैऱ्यांची, दादागिरी नको.
आमदार राजेश क्षीरसागर ऐतिहासिक कोल्हापुरातली शिवसेनेची मुलूक मैदान तो. समाजकारणाची आवड आणि परिवर्तनाचं ध्येय असणारा सामान्य कार्यकर्ता केवळ शिवसेनेसारख्या पक्षातच आपल्या कार्यामुळे मोठा होऊ शकतो हे दाखवून देणारा एक सच्चा मावळा. त्यांचा दिवसच सुरू होतो तो संघर्षानं. कोल्हापुरातल्या जनतेच्या विविध समस्या घेऊन सर्वात प्रथम रस्त्यावर उतरणारे हे आमदार सामान्य जनतेचे खरेखुरे लोकप्रतिनिधी आहेत. ऊन, वारा, पाऊस, पोलिसांच्या लाठ्या, पोलीस कोठडी यापैकी कशाचाही विचार न करता थेट समस्येला भिडणारा हा नेता, हाच नेता कोल्हापूरचं सध्याचं चित्र बदलू शकतो. अनेक पक्ष, अनेक नेते, अनेक संघटना या करवीर नगरीच्या परिवर्तनासाठी झटत आहेत. या सर्वांमध्ये शिवसेनेनं आपली वेगळी शक्ती निर्माण केली आहे. कोल्हापुरातल्या शिवसेनेचा हा झुंजार बाणा कायम राखण्यात किंबहुना या झुंजार बाण्याची धार आणखी थोडी वाढवण्यात आमदार राजेश क्षीरसागर यशस्वी झालेत. कोल्हापुरातल्या अनेक आंदोलनात खास शिवसेना स्टाईलचा ठसा उमटवणारे राजेश क्षीरसागर हेच या करवीर नगरीच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावतील असा विश्वास आज कोल्हापूरकरांमध्ये निर्माण झालाय. हाच विश्वास अखंडपणे टिकवत आमदार राजेश क्षीरसागर या नावाची ही मुलुख मैदान तोफ राजकारण आणि समाजकारणात अखंडपणे धडधडत आहे. या झंझावाताचा प्राण आहे तो कोणत्याही संघर्षात त्यांच्या हाकेला धावून जाणारा, कोणत्याही संघर्षात त्यांच्यासोबत पोलिसांच्या लाठ्या झेलायला तयार असणारा या शिवसेनेचा कोल्हापुरातला प्रत्येक मावळा. आमदार राजेश क्षीरसागर यांच्या रूपानं निर्माण झालेलं भगवं वादळ आता परिवर्तनाचा एक एक टप्पा पार करत चाललंय. हे वादळ संपूर्ण कोल्हापूरचा कायापालट केल्याशिवाय आता स्वस्थ बसणार नाही.
शिवसेना शिवसेना पाहिजे. शिवसेना शिवसेना पाहिजे.
हे भगवं वादळ या भूमीतल्या अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराच्या फोफावणाऱ्या विषवृक्षाला नेस्तनाबूत करेल. या झुंजार नेत्याला वाढदिवसानिमित्त आणि पुढील यशस्वी वाटचालीसाठी लाईव्ह कोल्हापूरच्या मनपूर्वक शुभेच्छा. Bureau report, live Kolhapur.